मुश्किले आसान बाबांचा उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक. शिरढोण येथील प्राचीन व जागरूक दर्ग्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत पीर मुश्किले आसान बाबांच्या उरुसाला प्रत्येक वर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारपासून प्रारंभ होत असतो. उरुसानिमित्त बाबांची दर्गा आकर्षक विद्युत रोषणाईनं सजवली जाते. सालाबादप्रमाणे गुरुवारी बाबांची गंधरात्रीचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर संपूर्ण दिवसभर सर्वधर्मीय भाविकांकडून देवाला गलेफ आले. दिवसभर सुमारे 500 ते 600 गलेफ, पवित्र चादर देवाला घालण्यात आली. नारळाच्या तोरणानं दर्गा परिसर फुलून गेला. दिवसभर ऊद, उदबत्ती, फुले व साखर वाहून बाबांचा आशीर्वाद घेण्यात आला. आज रोजी उरुसाचं स्वरूप अतिशय भव्य झालं असून गावाबाहेर अंदाजे 10 एकराच्या परिसरात वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे, खेळण्याचे व खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले. सलग 4 ते 5 दिवस विविध मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ग्रामपंचायत शिरढोणच्या वतीनं स्वतंत्र उरूस कमिटी स्थापन करण्यात आली होती. कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे अधिकारी आपला फौजफाटा शिरढोणमध्ये तैनात करून उरसात चोख बंदोबस्त ठेवून शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी कटिबद्ध असतात. चालू वर्षी मुश्किल आसान बाबांच्या उरुसाची सुरुवात गुरुवार दिनांक 9 मे 2024 रोजी झाली असून रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सांगता होते. यामध्ये गुरुवारी सायंकाळी 7 वाजता महाराष्ट्रीयन लोककलांचा मराठमोळा लोकगीतांचा कार्यक्रम भोपाळी ते भैरवी संपन्न झाला. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता ऑर्केस्ट्रा कशिश कोल्हापूर, शनिवार सायंकाळी 5 वाजता निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान, रविवारी सायंकाळी 7 वाजता ऑर्केस्ट्रा रोहित रोहन कोल्हापूरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे सर्व करमणुकीचे कार्यक्रम सायंकाळी 7 ते 10 वेळेतच होतील याची कल्पना कमिटीने दिली आहे. अशा या नवसाला पावणाऱ्या हजरत पीर मुश्किले आसान बाबा यांचा उरूस मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.